कोकणातील चाकरमान्यांसाठी एक आनंदाची बातमी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोदी एक्सप्रेस पुन्हा एकदा धावणार आहे आणि तेही दोन वेळा. 23 आणि 24 ऑगस्ट रोजी मुंबईच्या दादर स्थानकावरून विशेष मोदी एक्सप्रेस गाड्या कोकणच्या दिशेने रवाना होणार आहेत. भाजप आमदार नितेश राणे यांच्या पुढाकाराने गेल्या 13 वर्षापासून ही सेवा अविरत सुरू आहे आणि यंदाही कोकणवासियांसाठी खास सोय करण्यात आली आहे. तिकीट वाटप सुरू होणार आहे 18 ऑगस्टपासून. आपल्या तालुक्यातील भाजप मंडळ अध्यक्षांशी संपर्क साधा आणि आपली जागा निश्चित करा. गणरायाच्या स्वागतासाठी कोकणात जाण्याची तयारी करा आणि मोदी एक्सप्रेसने प्रवासाचा आनंद लुटा.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गाववाल्यांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्यासाठी आपल्याला गावात जायचं आहे. दरवर्षी आपल्यासाठी आम्ही मोदी एक्सप्रेस सोडतो, पण ह्या वर्षी थोडा खास आहे, कारण का ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस एक नाही दोन दोनदा धावणार आहे, म्हणजे डबल धमाका आहे. ऑगस्ट 23 आणि 24 तारखेला मोदी एक्सप्रेस आपण दोनदा सोडतोय. 23 तारखेला सकाळी 11 वाजता दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 24 तारखेला 11 वाजता परत एकदा प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आपली मोदी एक्सप्रेस तुम्हाला गावाकडे घेऊन जाणार आहे. चला मग, दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या तिकीट बुकिंगसाठी 17 आणि 18 ऑगस्टला भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षांना संपर्क करा.
अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.